दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये डिझेल चोरी करणाऱ्या टोळीला आडगाव पोलिसांचा जबरदस्त दणका. अकरा ऑगस्ट रोजी आडगाव ट्रक टर्मिनलवर उभ्या असलेल्या वाहनांमधून डिझेल चोरी करण्यात आली. याबाबत तक्रार दाखल होताच पोलिसांनी फिरवली तपासाची चक्रे आणि काही तासातच टोळीचा झाला पर्दाफाश. या कारवाईत तब्बल तीन लाख तेरा हजार एकशे एक रुपयांचा डिझेल, मोबाईल, गाडी आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलंय. मुख्य आरोपी प्रसाद दत्तात्रय वाडेकर अटकेत झाला असून त्याचे साथीदार आहेत अमोल कुंदे, धनंजय कुंदे, अजय राजू भोसले आणि बाबासाहेब दगडू राऊत यांना देखील जेरबंद करण्यात आलंय. ही धडक कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत आणि पंचवटी विभागाचे एसीपी संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. ही मोहीम राबवली आहे police निरीक्षक संजय पिसे यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांना साथ दिली आहे स्थानिक गुन्हे शोध पथकातील सतीश जगदाळे, हवालदार दादासाहेब वाघ, इम्रान शेख, निलेश काटकर, कॉन्स्टेबल भुजबळ, कॉन्स्टेबल पडोळ, अक्षय गोसावी, हवालदार मगर सुरंजे, कॉन्स्टेबल राठोड, गुंबाडे, वाकचौरे आणि महिला police अधिकारी वैशाली महाले यांनी. आडगाव पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे टोळीच्या मुसक्या आवळल्या गेल्यात आणि परिसरात पुन्हा एकदा प्रस्थापित झालाय कायद्याचा धाक. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.